गणपती बाप्पा मोर या मंगलमूर्ती मोर या बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण आज आहे अनंत चतुर्दशी तर मी तुम्हाला अनंत चतुर्दशीची व्रतकथा सांगणार आहे त्याचसोबत गणपती विसर्जनाची देखील कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर या किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशाचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल दहा दिवस चालणाऱ्या गणेश उत्सवाचा अनंत चतुर्दशी हा शेवटचा दिवस असतो पंचांगानुसार गणेश विसर्जन हे अनंत चतुर्दशीला म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला केलं जातं सुख समृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची पूजा विधीपूर्वक केली जाते तर गणेश उत्सवाची सांगता अनंत चतुर्दशीला विसर्जनाने होते हिंदू धर्मात गणेशाला बुद्धी वाणीची देवता जाते कोणत्याही गणपतीचे आवाहन केलं जातं इतर देवी देवतांची पूजा केली जाते श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे यासोबतच श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ यामुळेच गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात गणपतीची स्थापना केली जाते आणि दहा दिवस त्यांची पूजा केली जाते अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते कारण असे मानले जाते की गणपती हे जलतत्वाचे अधिपती आहे पुराणानुसार वेदव्याजी गणपतीला कथा सांगत असत आणि बप्पा त्या लिहित असत कथा सांगताना वेदव्याजीने डोळे मिटले ते सतत दहा दिवस कथा सांगत राहिले आणि बप्पा लिहून ठेवत राहिले पण दहा दिवसांनी जेव्हा वेदव्याजीने डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे त्यांचे शरीर थंड करण्यासाठी वेदव्याजीने त्यांना पाण्यात बुडवले ज्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड करण्यासाठी केले जाते अशी देखील धार्मिक आहे या दिवशी अनंत अनंत चतुर्दशीची कथा देखील ऐकली जाते चतुर्दशी व्रत भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जातं अर्थ अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्य रूपी शक्ती गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रमधील बेचाळीसाव्या अध्यायामध्ये पूर्ण माहिती दिली आहे तर ती पाहून श्री गुरु सायदेवाला म्हणाले तू मला अनंत व्रताविषयी विचारले होतेस या अनंतपूजेचं महात्म्य काय आहे व ही अनंत व्रत पूजापूर्वी कोणी केली होती या व्रत पूजेचं फळ काय आहे याविषयी मी तुला सांगतो तर एक हे अनंत व्रत पूर्वी पंडुपुत्र युधिष्ठराने केलं होतं त्या व्रत प्रभावाने त्याला त्याचे गेलेले राज्य परत मिळाले त्याचे असे झाले कौरव आणि पांडव पण लावून द्यूत खेळत होते त्या युद्धामध्ये पांडवाचे सर्वस्व हरण केले व त्यांना बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञात वास भोगावा लागला युधिष्ठर अर्ध्या राज्याचा स्वामी पण तो आपले भाऊ व द्रौपदी यांच्यासह घोर अरण्यात अनंत दुःख भोगत होता पांडव वनवासात असतानाही कौरव अनेक कपटकारस्थाने करून त्यांना हो त्रास देत होते पांडवाचे सत्व हरण करून त्यांना त्रास देत होते पांडवाचे सत्व हरण करण्यास कौरवांनाही पांडवाकडे पाठवले परंतु प्रत्येक वेळी श्रीकृष्ण त्यांचे रक्षण केले पांडवाचे फार हाल होत होते हे पाहून एकदा श्रीकृष्ण त्यांना भेटण्यास गेला श्रीकृष्णाला पाहताच युधिष्ठराने त्याला लोटांगण घातले त्याची यथा सांग पूजा केली मग त्याने हात जोडून श्रीकृष्णाला प्रार्थना केली हे भक्त वत्सलला कृष्णा असो हे कृष्णा तूच या विश्वाचे उत्पत्ती स्थिती लय यास कारण आहेस तूच ब्रह्मा विष्णू महेश आहेस दुर्जनांचा नाश व संत सज्जनांचे रक्षण यासाठीच तू अवतार घेतोस पांडव माझे प्राण आहेत असे तू सर्वांना सांगतोस मग आमची उपेक्षा का करतोस तुझ्याशिवाय आम्हाला कुणाचा आधार आहे सांग तुझे आमच्यावर कृपाछत्र असताना आम्हाला ही दुःखे का बरं भोगावी लागत आहे आम्ही काय केले असता आम्हाला आमचे गेलेले राज्य परत मिळेल सर्व पांडवाने व द्रौपदीने हात जोडून श्रीकृष्णाला हेच विचारले त्यावेळी श्रीकृष्ण पांडवांना म्हणाला तुमचे गेलेले वैभव परत मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक व्रत सांगतो ते व्रत केले असता तुमचे गतवैभव तुम्हाला लवकर प्राप्त होईल सर्व व्रतांमध्ये अनंत व्रत अत्यंत श्रेष्ठ व प्रभावी आहे ते व्रत तुम्ही करा म्हणजे तुमचे राज्य तुम्हाला लवकर प्राप्त होईल तो अनंत म्हणजे शेषशाही विष्णू हेच माझे मूळ रूप आहे मीच तो नारायण दृष्टांचे निर्धारण करून भूभार हलका करण्यासाठीच मी वासुदेव कुळात श्रीकृष्ण म्हणून अवतार घेतला मीच झळी स्थळी काष्टी पाषाणी त्रैलोक्याला व्यापून राहिलो आहे मीच सर्व काही आहे मीच तो अनंत नारायण चराचर विश्वाला व्यापून राहिलो आहे त्या अनंताची म्हणजे माझीच तुम्ही यथा सांग पूजा करा या व्रताने तुमचे कल्याण होईल हे व्रत कोणत्या दिवशी करावे कसे करावे हे आम्हाला सविस्तर सांग अशी विनंती युधिष्ठराने केली असता श्रीकृष्ण म्हणाला भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला ही व्रत पूजा करावी याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ही कथा कृतयुगातील आहे वसिष्ट गोत्री सुमंतू नावाचा एक ब्राह्मण होता भृग कन्या दीक्षा ही त्याची पत्नी होती त्यांना एक कन्या झाली तिचे नाव सुशीला। दुर्दैवाने सुशीला अगदी लहान असतानाच सुमंतुची पत्नी दीक्षा मरम पावली सुशीला अगदी नावासारखीच होती ती लहानपणी पित्याच्या घरी असताना घरातील सर्व कामे ती अगदी व्यवस्थित करत असे घरातील केर कचरा सडा सारवण करणे अंगणात सुंदर रांगोळ्या काढणे देवपूजेची तयारी करणे घरातील सर्व वस्तू स्वच्छ व नीट टेटक्या ठेवणे इत्यादी सर्व कामे ती मनपूर्वक करत असे सुमंतूची पत्नी गेल्यामुळे त्याची सर्व कामे थांबली होती म्हणून त्याने द्वितीय विवाह करून दुसरी पत्नी घरी आली तिचे नाव कर्कशा ती अगदी नावासारखीच होती ती अत्यंत दृष्ट बुद्धीची होती ती घरी कोणत्याही कारणावरून सतत भांडण करत असे सुशीला तिची सावत्र मुलगी ती सुशीलेचा छळ करत असे सुशीला आता उपवर झाली तुला तिच्या विवाहाची काळजी वाटू लागली सावत्र आई तिचा छळ करत होती व सुमंतूच्या साधनेतही विघ्न येत होते त्यामुळे त्याला अतिशय वाईट वाटत असे आपल्या कन्येचा विवाह लवकर झाला तर बरे होईल असे त्याला वाटत होते उनी तसा योग जुळून आला एके दिवशी कौंडिन्य नावाचा एक तरुण ऋषी सुमंतूच्या घरी आला त्याने सुशीलेला पाहिले व तिला मागणी घातली सुमंतूला कौंडिन्य जावई म्हणून पसंत पडला एका शुभ मुहूर्तावर सुशीला आणि कौंडिन्य जावई यांचा विवाह झाला सुमंतूने कन्येच्या प्रेमापोटी सुशीला व कौंडिन्य यांना आपल्या घरीच ठेवून घेतले आषाढ आणि श्रावण असे दोन महिने गेले कौंडिण्याला सासूरवाडीत राहणे पसंत नव्हते आपण आता दुसरीकडे राहण्यात जावे असे त्याने ठरवले मग सुमंतूने फार आग्रह न करता त्यांना जाण्यास परवानगी दिली जाण्याचा दिवस आला तेव्हा सुमंतू आपल्या पत्नीला म्हणाला कन्या आणि जावई जात आहे त्यांच्यासाठी जा आज काहीतरी गोड धूर भोजन तयार कर हे एक तास ती कर्कशा संतापली काही एक न बोलता ती घरात गेली व दार बंद करून स्वतःला कोंडून घेतले तिघांना मोठे आश्चर्य वाटले तर फार वाईट वाटले त्याने शोधाशोध एका त्याला गव्हाचे थोडे पीठ दिसले तेवढेच आपल्या मुलीला त्याने कन्या जावयाला निरोप दिला सुशिला आणि कौंडिन्य एका रथात बसून निघाले दुपारच्या वेळी कौंडिन्याच्या अनुष्ठानाची वेळ झाली म्हणून एका नदीच्या तीरावर त्यांनी रथ थांबवला कौंडिन्य अनुष्ठानासाठी गेला सुशीला रथातच बसून सहज नदीच्या तीराकडे पाहिले तिथे काही स्त्रिया एकत्र जमून कसली तरी पूजा करत होत्या त्यांनी तांबड्या पैठणी परिधान केल्या होत्या निरनिराळ्या कलिशांची पूजा करत होत्या सुशीलेने त्यांच्या जवळ जाऊन त्यांना विचारले तुम्ही ही कसली पूजा करत आहात या पूजेचा विधी कसा असतो ही पूजा केली असता काय फळ मिळते हे सर्व मला सांगाल का म्हणाल्या बस आम्ही तुला सर्व काही सांगतो आम्ही ही भगवान चतुर्दशीला अनंताची पूजा करायची असते याला अनंत चतुर्दशी व्रत असे म्हणतात ही अनंत पूजा दरवर्षी केली असता सर्व प्रकारच्या सुख समृद्धीची प्राप्ती होते अनंत स्वरूप भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा होते ही पूजा कशी करायची याचा थोडक्यात विधी असा पूजा करायची असते हे, ले ले हे एक कौटुंबिक व्रत आहे कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने घेतलेले हे व्रत परंपरेने अनंत देवतेचे प्रतीक म्हणून चौदा गाठी असलेला एक रेशमाचा दोरा असतो पूर्वी ज्याने हे व्रत चालवले असेल त्याच्याकडून व्रत कर्त्याने हा दोरा विधीपूर्वक घेऊन ठेवायचा असतो दरवर्षी अनंत चतुर्दशीला त्याची यथाविधी पूजा करायची असते चौरंगावर दर्भाच्या बनवलेल्या सात फण्यांच्या शेषरूपी अनंतनागाची प्राण प्रतिष्ठा करून त्याच्या पुढे अनंत जोरक ठेवायचा असतो त्याची पूजा करावी चौरंगावर गंगेचा एक व यमुनेचा एक असे दोन जलपूर्ण कलश ठेवावे त्यांची पूजा करावी चतुर्भुज विष्णूंचे ध्यान करून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत गर्भाच्या गाठी युक्त नागाची अनंत म्हणून मनात धारणा करावी नवीन ग्रंथी युक्त दोरे पुन्हा कलशावर ठेवून पुरुष सुक्त मंत्र आणि त्याची पूजा करावी या अनंत पूजेत चौदा या संख्येला फार महत्व आहे अनंत दोरकाला चौदा गाठी असतात नैवेद्याला चौदा लाडू करंजा इत्यादी पदार्थ असावेत हे व्रत किमान चौदा वर्षे करायचे असते चौदा वर्षे झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे या व्रतामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात सर्व सुख समृद्धींची प्राप्ती होते अनंत स्वरूपात भगवान विष्णूंची आपल्यावरती पूर्ण कृपा होते अनंत व्रताची अशी माहिती सांगून त्या सुशिलेला म्हणाल्या आजच अनंत चतुर्दशी आहे तू आजच आमच्याबरोबर ही व्रत पूजा कर त्यामुळे अनंत स्वरूप भगवान नारायणाची तुझ्यावर कृपा होईल व तुझी मनोकामना देखील पूर्ण होईल सुशिलेने आनंदाने ते मान्य केले व त्या स्त्रियांसोबत भक्तिभावाने अनंताची यथासांग पूजा केली सुशिला आणि कौंडीने रथात बसून पुढे निघाले काही अंतर गेल्यावर अचानक त्यांना अमरावती समान नगर लागले हे कोणते नगर हे कोणाचे नगर आहे त्यांना काहीच समजेना इतक्यात अनेक लोक हात जोडून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले स्वामी तुम्ही तपोनिधी आहात या नगराचे राज्य तुमचेच आहे असे म्हणत त्या लोका त्या लोकांनी दोघांना सन्मानपूर्वक एका वैभव संपन्न नेले अनंत पूजेच्या प्रभावाने त्यांना हे वैभव प्राप्त झाले होते एके दिवशी कौंडिन्याने सुशिलेच्या हातावरील अनंत धोरक पाहिला व तिला विचारले हे हातावर तू काय बांधले आहेस सुशिला म्हणाली हा अनंत आहे मी अनंत चतुर्दशीचे व्रत केले यामुळे आपल्याला ही सुख समृद्धी प्राप्त झाली आहे हे राग आला तो म्हणाला आपल्याला सुख समृद्धी मिळाली आहे ती माझ्या कष्टाने माझ्या ज्ञानामुळे मी केलेल्या खडत त्या अनंताचा काहीही संबंध नाही असे म्हणून त्याने तो आनंद दोरक हिसकावून घेतला व अग्नी मध्ये टाकला अनंताचा कोप झाला अनंत व्रताचा अपमान झाला कौंडिन्याची सगळी संपत्ती नष्ट झाली चोराने सगळी संपत्ती चोरून नेली त्याच्या घराला आग लागून सगळे घर जळून भस्म झाले सुशिलेला अतिशय दुःख झाले ती शोक करू लागली प्रत्यक्ष अनंत नारायण भेटल्याशिवाय मी अन्न पाणी घेणार नाही असा तिने निश्चय केला सुशिला आणि कौंडिन्य एक निशी वनात भटकू लागले कौंडिन्याचे डोळे उघडले त्याचा गर्व नाहीसा झाला तो पश्चाताप करू लागला शोक करीत अनंताला शोधण्यासाठी त्याचा धावा करत फिरू लागला जो कोणी भेटेल त्याला तो विचारू लागला तुम्हाला अनंत कोठे दिसला का प्रत्येक जण नाही असे उत्तर देत असे त्या वानात कौंडिन्याला एक आम्र वृक्ष दिसला त्या वृक्षावर खूप फळे होती पण एकही पक्षी त्या वृक्षाकडे फिरकत नव्हता कौंडिन्याने त्या वृक्षाला विचारले तू भगवान अनंताला पाहिलेस का वृक्ष म्हणाला नाही मी पाहिलं नाही तुम्हाला त्याचे दर्शन झाले तर त्याची माझ्यासाठी क्षमा मागा पुढे त्याला एक बैल दिसला त्याच्या पुढे भरपूर सारा होता पण त्याला तो खाताच येत नव्हता तू अनंताला पाहिलेस का असे कौंडिन्याने त्याने नाही असे सांगितले कौंडिन्य पुढे गेला त्याला दोन सरोवरे दिसली पण त्यातले पाणी कुणीच पीत नव्हते त्यांनीही आम्ही अनंत पाहिला नाही तुम्हाला भेटल्यास आमच्याकडे पक्षी येत नाही ही, ही परिस्थिती देवाला सांगा असेच सांगितले पुढे गेल्यावर त्याला एक गाड व हत्ती दिसला ते दोघे कोणी काही बोलत नव्हते काही सांगत नव्हते तेव्हा कौंडिन्या दुःखी कष्टी झाला जमिनीवर पडून शोक करू लागला अनंत अनंत अशा हका मारू लागला त्याला पश्चाताप झालेला पाहून भगवान अनंताला त्याची दया आली तो वृद्ध ब्राह्मण रूपाने तेथे प्रकट झाला कौंडिन्याने त्याच्या पायावर डोके ठेवून विचारले तुम्ही तरी अनंत कुठे पाहिलात का त्यावेळी मीच तो अनंत असे तो ब्राह्मण म्हणाला आणि त्याच क्षणी चतुर्भुज भगवान अनंत तेथे प्रकट झाले त्यांनी कौंडिन्याचे सांत्वन करून त्याचे गेलेले सगळे वैभव परत दिले भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला वर दिला तू धर्मशील होशील तुला कधीही दारिद्र्य येणार नाही तू शाश्वत वैकुंठ लोकात राहशील श्रीकृष्ण म्हणाले भगवान अनंत विष्णूने कौंडिन्याला असा वर दिला तेव्हा आपण वाटेत पाहिलेला आम्रवृक्ष बैल दोन सरोवरे गाडव हत्ती यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली होती आणि त्याने क्षमा मागितली ती का असे विचारले असता तेव्हा विष्णूंनी त्याला त्या प्रत्येकाचे स्वरूप समजावून सांगितले भगवान विष्णू म्हणाले तुला जो वृक्ष भेटला तो गतजन्मी विद्वान ब्राह्मण होता परंतु त्याला तुझ्या प्रमाणेच आपल्या ज्ञानाचा गर्व होता त्याने विद्यादान नाही म्हणून त्याची ज्ञान आश्रयास येईनासे झाले तुला जो बैल दिसला तो गतजन्मी मोठा निमंत माणूस होता त्याने बरेच दान केले होते पण त्याला त्या दानाचा गर्व होता त्यामुळे आता त्याच्या पुढे एवढे गवत असतानाही त्याला ते खाता येत नव्हते तुला ती दोन सरोवरे दिसली त्या गतजन्मी दोन बहिणी होत्या दान धर्माचा पैसा दुसरीकडे कुठेही जाऊ नये म्हणून त्या दोघी बहिणी एकमेकींनाच दान देत असत त्यांच्या संपत्तीचा इतरांना काहीही उपयोग झाला नाही म्हणून त्या सरोवराचे पाणी आजपर्यंत कुणीही पीत नाही तुला जो गदर्भ दिसला तो तुझा क्रोध होय तो तुझ्या जाणीवेतून बाहेर पडला व त्याला गदर्भाचा जन्म मिळाला तुला जो हत्ती दिसला तो म्हणजे तुला आपल्या तपश्चर्याचा झालेला गर्व तो तुझ्या शरीरातून बाहेर पडला व त्याला हत्तीचा जन्म मिळाला व तू सुद्धा स्वतःच्या ज्ञानाचा गर्व केलास श्रद्धेला तू तु तुच्छ गर्व अहंकार तुच्छता यामुळेच तुला हे सगळे दुःख भोगावे लागले आता तुला पश्चाताप झाला आहे म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे आता तू घरी जा व अनंत व्रत कर म्हणजे तुला सर्व सुखांचा लाभ होईल मनो तो तू नक्षत्रात पुनर्वसू नावाचे जे नक्षत्र आहे निवास सगरे पटले। गर्वा जाला। त्याने भरे अनंत चतुर्दशीचे व्रत केले त्याला अनंत वैभव हो प्राप्त झाले ही कथा सांगून श्रीकृष्ण युधिष्ठराला म्हणाला अनंत व्रताचा महिमा हा असा आहे या व्रतामुळे कौंडिन्याला त्याचे गेलेले वैभव हो पुन्हा प्राप्त झाले त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत केलेत तर तुमचे गेलेले राज्य देखील तुम्हाला पुन्हा प्राप्त होईल विष्णूंच्या अनेक कथा आपल्याला बघायला मिळतात विष्णूंचे अनेक अवतार आहेत कार्तिक पौर्णिमेला भगवान विष्णूंचे मानव जीवन वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता हिंदू पुराणानुसार एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्किंडीय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते तर याची देखील कथा आहे द्रविड देशाचे राजर्षी सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते तेव्हा त्यांना आपल्या उंजळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहान मासा आला राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला तेव्हा मासा म्हणे मोट जीव लहान जीवांना खाऊन घेतात मला हे कोणी मारून भक्षण करेन म्हणून आपण माझ्या जीवाची रक्षा करा हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले त्यांनी मासा कमंडल मध्ये टाकला परंतु एका रात्रीत माश्याचे शरीर इतके वाढले की कमंडल लहान पडू लागले मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला तिथेही एका रात्रीत मासा वाढला मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती पण एका रात्री तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला हे पाहून राजाला आश्चर्य वाटले तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही हात जोडून राजा म्हणाला की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळाले आहे जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण केले आहे तेव्हा भगवान विष्णू राजर्षी सत्यव्रत यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीबा या राक्षसाने वेद सोडले आहेत जगात सर्वत्र अज्ञान व अधर्माचा अंधार पसरलेला आहे हयग्रीवाचा वध करण्यासाठी मी रूप घेईन आजपासून सातव्या दिवशी महापुराणे जमीन समुद्रात बुडवली जाईल तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणी मात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्त ऋषींसह त्या बोटीत जा जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डमळीत होईल तेव्हा मी पुन्हा सेरवांचे माशांच्या रूपात रक्षण करेन तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा मग मी प्रलयाच्या शेवटपर्यंत तुमची बोट ओढत राहीन त्यावेळी भगवान मत्स्याने नाव हिमालयाच्या शिखरावर बांधले त्या शिखराला नौकाबंद म्हणतात प्रलयाचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवाचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदांचे ज्ञान परत दिले सत्यव्रत राजाला ज्ञान आणि विज्ञान भरभरून मिळाल्यावर ते वैवस्वत मनू म्हणून ओळखले गेले या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंचे मान आणि चेहरा हा कोवड्यासारखा दिसत होता योग पुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीला शिवाजी असीम करुणे आणि लहान मुलासारख्या प्रतिसादाचे वर्णन करतात एकदा एक नाव होते गजेंद्र गजेंद्राने खूप तप केले आणि शिवाकडून वरदान मिळवले की जेव्हा तो बोलवेल तेव्हा शिव त्याच्या जीवनातल्या प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी शिवाला बोलवत आहे हे पाहिल्यानंतर नारद मुनी तिन्ही लोकांत संचार करणारे सर्वात खोडकर ऋषी त्यांनी गजेंद्राची खोडी केली त्यांनी गजेंद्राला सांगितले तू शिवाला सारखे काय बोलवत आहेस तो तुझ्या प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत आहे तू तु त्याला तुझ्या आतमध्ये प्रवेश करून आणि तिथेच थांबायला का सांगत नाहीस जेणेकरून तो सदैव तुझ्या सोबत राहील गजेंद्राला ही कल्पना चांगली वाटली आणि त्या प्रकारे त्याने शिवाची आराधना चालू केली जेव्हा शिव त्यावर प्रसन्न झाला तो म्हणाला तू माझ्या आतमध्ये राहिले पाहिजे तू इतर कुठेही गेला नाही पाहिजे शिव लहान मुलासारखा भोळेपणामुळे गजेंद्राच्या आतलिंगाच्या रूपात गेला आणि तिथेच थांबला संपूर्ण विश्वाला शिवाची आठवण लागली कोणालाच माहीत नव्हते कुठे आहे सगळे देव आणि गण शिवाला शोधू लागले खूप शोधानंतर जेव्हा कोणालाही कळले नाही की तो कुठे आहे ते या समस्येचे समाधान शोधण्यासाठी विष्णूकडे गेले विष्णूने परिस्थितीकडे पाहिले आणि म्हणाले तो गजेंद्रामध्ये आहे नंतर देवाने विचारले की त्याला गजेंद्रातून बाहेर कसे काढायचे कारण गजेंद्र गजेंद्राच्या राज्यात आले आणि शिवाची स्तुती खूप भक्तिभावाने गाऊ लागले गजेंद्र शिवाचा मोठा भक्त असल्याने त्याने या लोकांना राजसभेत येण्यासाठी गाण्यासाठी आणि नाचण्यासाठी आमंत्रित केले देवांचा हा समूह जो शिवाच्या भक्तासारखे तयार झाले आणि ते खूप मोठ्या भावाने मोठ्या भक्तीने शिवासाठी गाऊ लागले आणि आराधना करू लागले आणि नाचू लागले शिव जो गजेंद्राच्या आत बसलेला होता स्वतःला थांबवू शकला नाही त्याला प्रतिसाद द्यावा लागला त्याने गजेंद्राचे तुकडे केले आणि त्याच्या आतून तो बाहेर आला शिवाची आराधना देव आणि राक्षस दोघेही करायचे देव आणि असुर सर्वात वरच्या आणि सर्वात खालच्या स्तरासाठी सर्वांसाठी ते पूजनीय होते विष्णू स्वतः त्यांची आराधना करायचे एक अतिशय सुंदर कथा आहे ज्यात विष्णू कसा शिवाचा भक्त होता याचे वर्णन आहे एकदा विष्णूने शिवाला वचन दिले की तो एक हजार आठ कमळ शिवाला अर्पण करेल तो कमळांच्या शोधात गेला आणि संपूर्ण जगभर शोधूनही त्याला फक्त एक हजार सात कमळ सापडले एक कमी होते तो आला आणि सर्व शिवाच्या समोर ठेवले शिवाने त्याचे डोळे उघडले नाही त्याने फक्त केले कारण एक कमी आहे तेव्हा विष्णू म्हणाले मी कमल नयन म्हणून पण ओळखला जातो म्हणजे कमळासारख्या डोळ्यांचा देव माझे डोळे कमळाच्या फुला इतके सुंदर आहे तर मी माझा एक डोळा अर्पण करेन आणि त्याने लगेच त्याचा उजवा डोळा काढला आणि लिंगा ठेवला अशा प्रकारच्या अर्पणाने प्रसन्न होऊन शिवाने विष्णूला सुप्रसिद्ध सुदर्शन चक्र दिले होते तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद